नमस्कार मंडळी, आज आपण चर्चा करणार आहोत श्रावण महिन्याबद्दल. हा महिना कोणता, याची कितपत महत्त्व आहे, यामध्ये कोणकोणते व्रत करावे, कोणत्या पूजा कराव्या आणि कोणत्या सेवा केल्या जातात, त्यासोबत शिवामूठ म्हणजे काय, रुद्राभिषेक कसा करावा याबद्दल सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहोत. तर श्रावण महिना हा अत्यंत असा महत्त्वाचा महिना आहे. धार्मिकदृष्ट्या हा शिवजींनाच म्हणजेच महादेवांना समर्पित केला जातो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाचे पूजन, अभिषेक, उपवास, सेवा अशा विविध धार्मिक विधी आहेत ज्या की या महिन्यामध्ये केल्या जातात. चतुर्मासाला सुरुवात झाल्याच्या नंतर भगवान विष्णू हे शयन निद्रेमध्ये जातात, तेव्हापासूनच संसाराचा सगळा भार हा महादेवांच्यावर येतो. त्यामुळे महादेवांची या दिवसामध्ये सेवा जर केली तर अत्यंत त्याचे फायदे आहेत. त्यासोबतच महादेवांची कृपा आपल्यावरती व्हावी म्हणून अनेक जण व्रत आणि उपवास, त्यासोबत जे असे असंख्य धार्मिक विधी जे आहेत ते या महिन्यामध्ये करत असतात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर श्रावण महिन्याची सुरुवात ही 25 जुलै 2025 रोजी आणि समाप्ती ही 23 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. म्हणजेच 25 जुलै शुक्रवारी या दिवसाची सुरुवात होणार आहे. तर ह्या कालावधीमध्ये काही विशेष अशा तारखा आणि व्रत महत्त्वाच्या पूजा आहेत, जसं की सोमवार हे अतिशय महत्त्वाचे आहेत. तर या वर्षीमध्ये 4 सोमवार येतात. पहिला सोमवार 28 जुलैला येतो, दुसरा हा 4 ऑगस्टला, तिसरा सोमवार हा 11 ऑगस्टला येतो आणि शेवटचा चौथा सोमवार हा 18 ऑगस्टला येतो. प्रत्येक सोमवारी शिवपूजा, अभिषेक आणि उपवास करण्याची परंपरा आहे आणि ती केलीच पाहिजे. खरं तर शिवपुराण, स्कंदपुराण आणि जसे विविध धार्मिक ग्रंथ आहेत त्यांमध्ये काय सांगितलं आहे की श्रावणामध्ये भगवान शिवाचा विशेष महिना आहे आणि या महिन्यामध्ये केलेली पूजा उपासना पुण्यदायी ठरते असं मानलं गेलेलं आहे. श्रावण सोमवारातील व्रत राखल्याने मानवी जीवनामध्ये असंख्य अशा चांगल्या गोष्टी प्राप्त होतात असा देखील समज आहे. यामध्ये शांती, समृद्धी, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीचा किंवा काही जे पाहिजे असेल त्याची इच्छा व्यक्त जर केली तर ही या महिन्यामध्ये नक्की पूर्ण होती अशी देखील आशा आहे. खरं तर श्रावण सोमवारी व्रत आणि शिवपूजन करण्याची प्रथा आहे. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, श्रावण सोमवारी उपवास करायचा आहे. बहुतेक भक्त काय करतात, या दिवशी उपवास ठेवतात. सकाळी उठून पवित्र स्नान करून घरगुती मंदिर असेल किंवा शिवलिंगावरती जाऊन ते अभिषेक देखील या दिवशी करतात. बेलपत्र, फुले, कापूर, धूप या सगळ्यांनी त्यांची पूजा करून असं समर्पित असं अभिषेक देखील करत असतात. आणि उपवास जर केला त्या दिवशी सात्विक अन्न घेतलं जातं, जसं की त्याच्यामध्ये लसूण आणि कांद्याचा समाविष्ट करत नाहीत, त्यामुळे सगळ्या अडचणी दूर होतात अशी देखील श्रद्धा ठेवली जाते.
दुसरी गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी की शिवामूठ आहे. ज्यांचं नवीन लग्न झालं आहे त्यांनी ही व्रत ही विधी करत असतात. जसं की त्यांच्या सुखी संसारासाठी ह्या महिलाही शिवामूठ अर्पण करत असतात. शिवामूठ म्हणजे काय असतं, तर विशिष्ट असं एक गोष्ट असते ज्याचा आपल्याला प्रत्येक सोमवारी अभिषेक करायचा असतो. तर या वर्षीची पहिली शिवामूठ पहिल्या सोमवारी तांदळाची आहे. दुसऱ्या सोमवारी आपल्याला तिळाची शिवामूठ द्यायची आहे. तिसऱ्या सोमवारी मुगाची आणि चौथ्या सोमवारी जवसाची म्हणजे जव याची तुम्हाला शिवामूठ द्यायची आहे. खरं तर त्यासाठी देखील तुम्हाला पवित्र स्नान करायचं आहे आणि पांढरे वस्त्र परिधान करायचे आहेत. शिवलिंगावर तुम्हाला जल आणि दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि जी तुमची शिवामूठ असेल ज्या त्या दिवसांची तुम्हाला ती अर्पण करायची आहे. त्यानंतर 108 तुम्हाला बेलपत्र तिथे व्हायचे आहेत. 108 जर नसेल जमत तर तुम्ही 21 बेलपत्र दिली तरीही चालते. बेलपत्र कधीही तुटलेले किंवा नसावे, संपूर्ण अखंड असं बेलपत्र असायला हवं. बेलपत्र व्हायचे आहे, फुलं व्हायचे आहेत, कापूर लावायचा आहे, धूप लावायचे आहे आणि तुम्हाला मंत्र देखील त्या दिवशी म्हणायचे आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्यासोबत जे महामृत्युंजय मंत्र असेल त्याचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. आता दुसरा विधी काय आहे की या दिवशी आपल्याला या सोमवारामध्ये किंवा श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जसा की पंचामृताने अभिषेक करायचा आहे, दुधाने अभिषेक करायचा आहे. जसं पंचामृतामध्ये काय येतं, दही, दूध, मध, तूप आणि साखर ह्या 5 गोष्टींचं मिश्रण करून तुम्हाला त्याच्यावरती शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. असं केल्याने शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो असं म्हटलं गेलेलं आहे. दुधाने जर तुम्ही अभिषेक केला, हा अतिशय सोपा आणि भक्त्यादर्शक असा विधी आहे, ज्यामध्ये जर दुधाने शिवलिंगावर अभिषेक केल्याने समृद्धी होते आणि इच्छापूर्ती होते असं समज आहे. गंगाजल, दूध, जल, मध, दही या सगळ्यांनी अभिषेक करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही प्रत्येक सोमवारी महादेवावर कमीत कमी सोमवारी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. घरामध्ये पूजा करत असाल तर घरामध्ये करा. जर तुम्हाला घरात महादेव नसेल किंवा पिंड नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन अभिषेक केला तरीही चालतो. रोज जर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये अभिषेक करणं शक्य झालं तर रोज करा. जर नसेल शक्य होत तर कमीत कमी सोमवारी तुम्हाला हा अभिषेक करायचाच आहे. तुम्हाला हा अभिषेक झाल्याच्या नंतर त्यावरती भस्म, अक्षदा आणि जे फुलं आहेत, बेलपत्र आहेत हे देखील तुम्हाला त्याच्यावरती वाहायचे आहेत. आणि दीप प्रज्वलन करून धुपाने तुम्हाला धूप दिवा सगळं लावून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. त्यासोबतच श्रावण महिन्यामध्ये भक्त काय करतात, सेवा करतात, स्वच्छता करतात, अन्नदान, धूप, माळा सजावट अशी असंख्य गोष्टी, मंदिर सजावट ह्या भक्त हे उत्साहाने करत असतात. तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांना कुठलंही व्रत करणं शक्य होत नसेल किंवा काही अडचणी असतील त्यांनी अशा गोष्टींमध्ये सामील जरी झालं तरी तुमचा सेवा ही महादेवांपर्यंत नक्की पोहोचेल. अशा गोष्टींमध्ये तुम्ही त्यांचा सहभाग घेऊ शकता.
त्यासोबत श्रावण महिन्यामध्ये काही आणखी देखील धार्मिक उत्सव आहेत, जसं की मंगळागौरचं व्रत देखील या महिन्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. ज्यांचे नवीन नवीन लग्न झालेत त्या ह्या पूजा आवर्जून करत असतात. आणि खरं तर मंगळागौर असेल किंवा बुधवारचं बुधपूजन, गुरुवारचं बृहस्पती पूजन, शुक्रवारी गौरी पूजन आणि घरातील हळदी कुंकू समारंभ, शनिवारी तुम्हाला शनिपूजन आणि मारुतीचं पूजन करायचं आहे. शनींचे स्वामी देखील महादेव आहेत. तुम्ही शनींची देखील या महिन्यांमध्ये आवर्जून पूजा करायलाच पाहिजे. त्यासोबत रविवारी तुम्हाला सूर्यपूजन करायचं आहे आणि नैवेद्य करायचं आहे. प्रत्येक आठवड्यातील प्रत्येक वारी तुम्हाला हे या महिन्यामध्ये करायचं आहे. असं केलं तर तुमचा हा महिना अतिशय फलदायी तुमच्यासाठी ठरणार आहे. आणि या महिन्यामध्ये तुम्हाला आणखी काही गोष्टी करायच्या आहेत, जसं की काय आहे, काही पुराणं आहेत, शिवमहिमा आहे ती तुम्हाला वाचायची आहे, लोककथा आहेत त्या ऐकायच्या आहेत. जसं की काही खास लोककथा आहेत, शिव आणि पार्वती यांची विवाहकथा आहे, समुद्रमंथनाची कथा आहे, हलाहल विषची कथा आहे, श्रावणकुमार कथा, नागपंचमी कथा, ह्या सर्व कथा तुम्हाला कमीत कमी महिन्यातून एकदा का होईना तुम्हाला ह्या ऐकायच्या आहेत किंवा वाचायच्या आहेत किंवा त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर या महिन्यामध्ये तुम्हाला रुद्राभिषेक करायला विसरायचं नाही. तुम्ही जर कुठल्या संकटांमध्ये असाल, तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असतील किंवा तुमच्या घरामध्ये भांडण होत असतील, तंटे होत असतील, अनेक संकटं तुमच्यावरती येत असेल, तर अत्यंत असा प्रभावी हा उपाय मानला गेलेला आहे. तुम्हाला या दिवशी रुद्राभिषेक करून घ्यायचा आहे आणि जिथे ज्याचं पाणी आहे ते ज्याला तीर्थ आपण म्हणू, ते तीर्थ तुम्हाला ज्यांच्यावर आपल्याला वाटत असेल की संकट आहे किंवा ते लोक जास्त सतत भांडणं करतात, चिडचिड करतात, घरातील मुलं असतील, स्वतः असो आपण किंवा नवरा असेल, बायको असेल, त्यांना ते जल अर्पण करायचं आहे. असं केल्याने थोडीशी मनाची शांती होते आणि आपल्यावर जे काही दोष असतील ते निघून जातात, अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये या सर्व सेवा तुम्हाला नक्की नक्की करायच्या आहेत. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या पुढील व्हिडिओमध्ये आणखी तुम्हाला श्रावण महिन्याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. धन्यवाद.